26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर सभेचे 32वे वर्ष असून दरवर्षी सुमारे 400हून अधिक रक्तदाते या उपक्रमात सहभागी होतात. गेल्या 31 वर्षात सभेच्या वतीने 12,500 ते 13,000 रक्तपिशव्या विविध रक्तपेढ्यांना देण्यात आल्या असून गरजू आणि गरीब रुग्णांना मोफत रक्तपुरवठा करण्यात येतो. आतापर्यंत 2000 पेक्षा जास्त रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. हे शिबिर अटल भवन, लक्ष्मीनारायण मंदिर समोर, शिवानुभव मंगल कार्यालयाजवळ, सोलापूर येथे 26 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत होणार असल्याची माहिती पत्रकार परिषद देण्यात आले आहे.
रक्तदान शिबिराचे आयोजन करत आलेलो आहोत. हे रक्तदान शिबिराचं 27वं वर्ष आहे आणि आपल्या सर्व पत्रकार बंधूंना तर माहीतच आहे की आम्ही दरवर्षी पत्रकार परिषद घेतो. पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश एवढा की यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जे काही रक्तदाते आहेत त्यांचा सहभाग या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये व्हावा, हाच एक उद्देश या पत्रकार परिषदेचा आहे. शेवटी सर्व आपल्या पत्रकारांना तर माहीतच आहे की सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा म्हणजे एक सामाजिक संस्था असून या सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही आज तागायत अनेक लोकोपयोगी, समाज उपयोगी कार्यक्रम करीत आलेलो आहोत. आपणाला विदितच आहे की येणाऱ्या मागच्या ज्या पावसाळ्यामध्ये फार मोठ्या पद्धतीने अतिवृष्टी झालेली होती. त्या अतिवृष्टीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढा आपण कोणीही जे पाऊस बघितला नाही किंवा महापूर बघितला नाही, तो महापूर आलेला होता. आणि त्या महापूर आलेला असताना मध्ये सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभेने एक सामाजिक दायित्व या नात्याने आम्ही जवळजवळ तेलगाव, पाथरी, बोळकवठे आणि या चार गाव यांना आम्ही व्यक्तिशः जाऊन मदत केलेली होती. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की बाबा, सामाजिक संस्थेचं जे काही दायित्व असतं ते काम करण्याचं काम सोलापूर जिल्हा माहेश्वरी सभा आज तागायत करीत आलेले आणि त्या कार्याला आपण नेहमीच आपल्या या लोकप्रिय न्यूजमधून किंवा मीडियाच्या माध्यमातून आपण प्रसिद्ध देतच असता. येणाऱ्या या रक्तदान शिबिराचंही आपण चांगल्या पद्धतीने जे काही आहे प्रसिद्धीकरण करावे, जेणेकरून या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये आपला सहभाग तर राहिलाच राहील, परंतु येणाऱ्या या नागरिकांचाही सहभाग हा फार महत्वाचा आहे आणि ते तुमच्या आणि माझ्या माध्यमातून होणार आहे. मी परत वेगळा काही जास्त बोलत नाही. आपणा सर्वांना जे काही सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विदित आहे, जास्त न बोलता मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.